मस्तपैकी राधिकानं तयार केलेले आहे खस्ते.
खस्ते.
चला आपण बघणार आहे खस्ते कसे केले तर. तर आहे ना,
नवीन नवीन खायला भेटे सुनबाई आल्या तर.
हं.
तर असं आहे मित्रांनो. आणि आपलं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे, व्हिडिओचा टायमिंग आता चेंज होणार आहे. टायमिंग झालेला आहे आपला आत्ता व्हिडिओचा संध्याकाळी सातचा. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आई आहे, आईचा नमस्कार घेतलेला असेल.
नमस्कार.
आणि आईचं चालू आहे इकडे आज काय करताय ते,
हसते.
खस्ते रेसिपी.
तर खस्ते रेसिपी करणार, त्यासाठी काय घेतलेलं आहे,
हे मैदा आहे, हे टाक ना, काय काय टाकतात.
हो, हे मैदा घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं करू शकतो. कोणी अर्धा किलोचे करू शकतात, एक किलोचे, पीठ जसं घेतात तसं. पण आपली फॅमिली लहान असल्यामुळं आपण जरासंच घेतलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे, थोडंसं कोमट करून तेल टाकायचं एक चम्मच. तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा प्रेस करून.
खस्त्यामध्ये ओवा, यामध्ये मीठ नसते का,
हो, मीठ असते ना, मीठ टाकायचं.
सोडा असते का त्यामध्ये?
नाही, सोडा नाही टाकायचं, कारण त्यांना नरम होऊ शकतात. आपल्याला कडक पाहिजे.
असं खस्त्यासाठी फक्त मैदा आणि रवा, हे रवा म्हणतो, मैदा आणि सोड ओवा, ओवा आलेला आहे त्यामध्ये.
आणखी चवीनुसार. हां हो,
तर असं आहे.
ते पूर्ण एकत्र मिक्स करून भिजवून घ्यायचं.
आणि विशेष म्हणजे मी पहिल्यांदा पाहत आहे बनवताना आणि पहिल्यांदा खाणार आहे खस्ते, कारण रेसिपी राहिलं होतं व्हिडिओमध्ये सांगितलं
हो
भिजू का आता?
तुम्ही खस्त्याचे पण एक वेळेस येईल, त्यासाठी आज खस्ता घेतलेला आहे.
हो.
विशेष म्हणजे दोघेजण करताय आज, आई पण करताय आणि राधिका पण करताय,
हो, आई मला लाटून देते, मी तळणार.
चांगलंच होणार आहे. तर याच्या आधी केलेलं आहे तू?
हो, केलेले आहे बरेच वेळा केले.
बऱ्याच वेळ राहिलं ना,
एक वेळ चुकले होते माझ्याच्यानं.
असं आहे.
मी तळत होती ते एकदम लालसर होऊन जायचं. तर आई सांगायची एवढे लालसर नको काढू, थोडे मीडियममध्ये काढायचे.
आणि ते जास्त लालसर जळकट पण चांगले नाही लागत ना, हां, चवीला वेगळे लागतात आणि मडकट मडकट झाले नव्हते, त्याच्यामुळे नॉर्मलमध्ये केलेलं चांगले राहतात.
हो, चवीला वेगळेच लागतात ते. हं, हो, नॉर्मलमध्येच असतं.
मस्तपैकी इकडं चालवला भिन जो आहे मैद्याचा उंडा भिजून चालू आहे.
हो, विकतचे तर नेहमीच खातो.
हां, तर मित्रांनो थोडासा प्रॉब्लेम येत आहे व्हिडिओचा, तर त्यासाठी थोडंसं सांगणार आहे कमेंटमध्ये की कमेंटमध्ये ॲक्च्युली तुम्ही सांगा तुम्हाला आवडेल का आपले व्हिडिओ संध्याकाळला बघायला.
हो
तर उद्यापासून आपले जे व्हिडिओ आहे तर संध्याकाळी पडणार आहे सात वाजता.
हो,
तर असं आहे.
संध्याकाळला तुम्हाला सर्वाला व्हिडिओ दिसेल.
तर असं आहे, संध्याकाळला म्हणजे थोडंसं फ्री वगैरे राहते, त्याच्या हिशोबानं आपले व्हिडिओ जे आहे संध्याकाळला दिसणार आहे. आणि तुम्हाला आईला आणि राधिकाला सर्व जे आहे तर संध्याकाळी सात वाजताच तुम्हाला दिसणार आहे तर व्हिडिओमध्ये आपल्या. तर असं आहे, आज बघूया आपण राधिका काय काय करणार आहे, खस्त्यामध्ये काय टाकणार आहे. तर हां
हे साहित्य घेतलेलं आहे. ते झाल्यानंतर त्याला तळून घेतल्यानंतर त्याच्यावर ते जे साहित्य असते ना ते घेतलेलं आहे.
हां
हे चिवडा घेतलेला आहे, मुरमुरे घेतलेले आहे, हे फ्राय केलेले नाही आहे, आणखी खटई केलेली आहे चिंचेची, आणखी शेव घेतलेली आहे बारीक, आणखी दही घेतलेलं आहे थोडंफार, आणि टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबिरी आणि कांद्याची पात म्हणतात ना ते ते घेतलेले.
कांद्याची पात, कोथिंबीर, टमाटर, तर अशा प्रकारचं सर्व साहित्य घेतलेलं आहे. आणि छानसं जेवढं साहित्य असते खस्त्यासाठी पूर्ण घेतलेलं आहे.
हो, तेवढं कमीच असतं.
आणि वेळेवरती शेव पण नव्हते, भातकं पण नव्हतं, ते वेळेवरती आणलेलं आहे.
हो. <chuckles>
आणि अशा प्रकारचं आहे सर्व तयारी.
हो.
तर आज खाणार आहे खस्ता, बघूया आज काय असते तर. आणि तुम्ही नक्की बघा आणि चांगल्या प्रकारचं होणार आहे आजचा खस्ता. आणि तुम्हाला जर करायचं असलं तर तुम्ही पण करू शकता.
हो.
तर मित्रांनो एकदा परत कमेंटमध्ये सांगा, जर तुम्हाला संध्याकाळचा व्हिडिओ पाहायचा असेल आपल्याला तर कमेंट करा, जेणेकरून आपण आता हा व्हिडिओ जे आहे ते आपल्या संध्याकाळला येणार आहे.
हे असे लाटून घ्यायचे, छोटे छोटे.
छोटे नाही माय, मोठेच कर ना.
तर आता सर्व लाटणं चालू आहे.
ते तळल्याने जाणार ना, तळल्याने जातील ना एवढे मोठे.
लाटणं झाल्याच्या नंतर तळटाने दाखवशील ना का सर्वाला?
हो.
काय म्हण?
तळटाने दाखवणार आहे सर्वाला.
हो हो, तळताना दाखवायचे.
तर हळूहळू लाटून घे सर्व. आणि जास्त नाही आहे कारण जेवण पण करायचं आहे संध्याकाळच्या टायमाला.
हो,
थोडंसं घेतलेलं व्हिडिओमध्ये.
म्हणून
जेवायला काय करणार आहे आज?
सोले भात केलेला आहे.
अच्छा, खस्ते असल्याबरोबर आहे, शॉर्टकटमध्येच होणार आहे.
हो. <chuckles>
आणि तुम्हाला माहीतच आहे सोल्याचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळे सोले भात येणारच आहे. आणखी पण राहिलेला आपला एक दीड महिना राहिलेला आहे सोल्यासाठी, त्यामध्ये आपल्याला आणखी काय काय पाहायला भेटणार आहे. आपले राहिलेलं आहे एक आयटम आणखी काय राहिलं का?
आपल्या कचोरी राहिली, <chuckles> सोले कचोरी राहिली.
हा, बरोबर ओळखलं, सोल्याची कचोरी जी आहे ते राहिलेलं आहे आणि ते एक वेळेस येणार आहे. बघूया आता केव्हा नंबर लागणार. मस्तपैकी राधिकानं तयार केलेले आहे खस्ते.
खस्ते
चला आपण बघणार आहे खस्ते कसे केले तर. तर असं बघा.
हे केलेले.
आणि खमंगपैकी पापड्या तळलेलं आहे.
हो,
तोडून दाखव इकडेच, कडक आहे का नरम आहे तर.
कळ कसं.
हां, तर असं आहे. हां, कडक झालेलं आहे सर्व, लाल लाल सर्व दिसत आहे तर.
हो,
आणि मस्तपैकी आता खस्ता वगैरे हां तयार करणार आहे एक पापडी.
डेकोरेशन करणार आहे.
आणि मस्त केले आहेत खस्ता रेसिपी, तर तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटत आहे तर.
हो,
कारण याच्यामध्ये आणखी खूप असते, बरेच जण वेगवेगळ्या प्रकारे करू शकतात.
खूप असते. आलू असते उकडलेला, पण ते नेमकं लक्ष नव्हतं माझं.
हां तर असं आहे, आलूचं थोडंसं विसरलं होतं, तर आलू पण टाकू शकता आणि उकडलेला.
हो. हो.
आणि बाहेर तर मिळतेच नाही, बरेच जण जातात आणि खातात, पण ॲक्च्युली कसं असते बाहेरचं थोडंसं लक्ष नसते किंवा बऱ्याच वेळा वेगळं वाटते, त्याच्यामुळे घरी करू शकता तुम्ही.
हो, बाहेर विकायला असतात ना. ह्याच्यावर हो, मटकी टाकू शकतो सर्वच.
हां हां, जसं टाकता येईल तसं टाकू शकता तुम्ही, जसं भेळमधलं सामान आहे बरंचसं.
हो.
तर असं थोडंसं जे आहे शॉर्टकटमध्ये जे आहे महत्त्वाचं असते खस्त्यामध्ये दही, शेव आणि थोडंसं जे आहे भेट्स जे असतात, भेट सामान ना सर्व, कांदा, टमाटर, हे महत्त्वाचं सामान घेतलेलं आहे.
हो, शेव. हो. हे पहिले
पण यातनी तुम्ही खूप सारं ॲड करू शकता.
चिवडा घेतलेला आहे. नंतर मुरमुरे टाकून घ्यायचे त्याच्यावर.
मुरमुरे जर खमंग असेल, चांगले असेल तर चांगले असतात, किंवा मग थोडंसं भाजून घेऊन घेऊ शकता.
भाजूनही घेऊ शकतो. हो.
पण त्याचं मुरमुऱ्याला जर जास्त दिवस झाले असेल किंवा चामट असेल तर मग ते मजा नाही, त्यामुळे मुरमुरे शक्यतोवर नाही घेतले तर चालतात. सर्व चालत तयारी. आणि आई पण इकडं पहिल्यांदा खाणार आहे खस्ते,
हं.
कारण जसे सून आलेली असते तसं नवीन नवीन खायला भेटतात, त्या त्यातलाच एक प्रकार आहे ना.
नवीन नवीन खायला भेटे सुनबाई आल्या तर.
हं.
<laughs>
तर असं आहे मित्रांनो. आणि आपलं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे, व्हिडिओचा टायमिंग आता चेंज होणार आहे. टायमिंग झालेला आहे आपला आत्ता व्हिडिओचा संध्याकाळी सातचा,
चिंच टाकून घ्यायची.
सात नंतरच व्हिडिओ पडणार आहे आपले. चिंचाची खटाई,
हो. मागच्या व्हिडिओमध्ये मैद्याची खटाई बनवली होती, बऱ्याच जणांनी कमेंट्स केले होते.
मैद्याची खटाई, हां
बनवतात तसं काही नसते.
हां,
नंतर याच्यामध्ये दही टाकून घ्यायचं. दही शक्यतो जास्त जणांना आवडत नाही, ज्याला आवडू शकतो त्याला आपण थोडंफारच टाकून घ्यायचं, जास्त नाही.
दही टाकायचं.
नंतर शेव टाकून घ्यायची. शेवनंतर त्याच्यानंतर मीठ टाकून घ्यायचं थोडं चवीनुसार.
अच्छा, यातनी ते जे असते काळं मीठ वापरू शकतात का?
नाही, काळं मीठ नसतं ते, याला वापरू शकतो आपण.
अच्छा. आणि असं घेतल्यावर सर्व खस्त्यासाठी सामान मस्तपैकी खस्ता तयार झालेला आहे आणि रेसिपी आजची छान झालेली आहे असं वाटत आहे.
थोडा मसाला टाकून घ्या.
मसाला, चटणी पण घेऊ शकता त्यामध्ये.
हो, चटणी.
तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल फॉलो करा आणि सर्वांना एकदा बोलवशील.
आई टेस्ट करून बघ. या सर्वजण टेस्ट घ्यायला खस्त्याची.
हां, अच्छा आहे. आणि पहिली जी आहे इकडं जाणार आहे आईला खस्त्याची पुरी.
आई टेस्ट करून बघणार. <laughs>
कसं किती चांगलं वाटते का असं, म्हणजे पहिलं जे असते ताट बनवलेलं
हो. <laughs> छान बनले काही?
तर सांगायचं असं आहे छान झालं सर, कारण बनवलंच तसं
छान झालं, छान छान.
छान झाले.
किती चांगलं वाटते असं जर एखाद्या सुनेनं सासूला बनवून दिलं तर.
हो. <laughs>
कारण बरेच जण कमेंटमध्ये सांगत होते बऱ्याच वेळा की राधिका काही करतच नाही का, का आईलाच करावं लागते.
हो.
तर असं काही नाही, आज सांगितलं आहे तिनं की मला पण
हो.
छान झाले.
येते आणि मी पण चांगलं करू शकते.
हो.
आणि फॅमिलीसाठी असंच असतात, जसं जसं चालू राहणार आहे एकामेकासाठी.
हां.
कारण सर्वजण मिळूनच फॅमिली तयार होत असतात, त्यातलं कोणी कमी किंवा कमी जास्त नसते.
हो, सर्व मिळून. हो.
तेच एक आहे उदाहरण. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.
बाय.